बंधू भगिनींनो, जागे व्हा. आता वेळ आहे लढण्याची, लढण्याची आपल्या हक्कासाठी, न्यायासाठी, अन्यायाच्या विरुद्ध लढण्याची वेळ आहे. किती दिवस दुर्लक्षित राहणार? चला लढूया. नाशिकमध्ये पंधरा तारखेला आपल्याला लढायचं आहे. चला सगळे आपल्या पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण आपली लढाई प्रारंभ करूया. सरकार सरकार काय सत्ता प्राप्त करण्याच्या, सत्ता टिकवण्याच्या व्यवहारातच गुंतलेली आहे. सरकारला जागे करायचं आहे. शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढत चाललेली आहे. दर तीन तासात महाराष्ट्राच्या एका शेतकऱ्यांनी स्वतःचा जीव घेतलेला आहे. सातशे सदुसष्ट आत्महत्या फक्त मागच्या नव्वद दिवसात नोंदवण्यात आलेल्या आहे. शेतमालाला भाव नाही, उत्पन्नाचा खर्च वाढलेला आहे, सिबिल स्कोअरमुळे कर्ज उपलब्ध होत नाही, अनेक प्रश्न आहे. कर्ज फेडता येत नाहीये, शेतकरी कर्जबाजारी झालेला आहे. विद्यार्थ्यांचं काय, विद्यार्थ्यांच्या आत्महत्या सुद्धा प्रचंड प्रमाणात वाढलेल्या आहे. सगळ्यात जास्त परिणाम महाराष्ट्रावर आहे याचा. महिलांना विरुद्ध जे अत्याचार वाढलेले आहेत ते सुद्धा महाराष्ट्राच्या दर तासाला पाच केस होत आहेत, पंधरा टक्के वाढ झालेली आहे. ही सगळी आकडेवारी कोणाची आहे? सरकारचीच. दोन हजार पंचवीस मध्ये महाराष्ट्राचा क्रमांक सर्व राज्यांच्या तुलनेत एक नंबरच्या, कशात? गुन्हेगारीच्या दरात. आता गप बसण्याची वेळ नाही, रस्त्यावर उतरूया, लढूया. चला नाशिकला गोल्फ क्लब ग्राउंडवरून कलेक्टर ऑफिसपर्यंत सकाळी साडेदहा वाजता. अनेक मागण्या आहे आपले. संपूर्ण कर्जमाफी, सात बारा कोरा झालाच पाहिजे. सिबिल स्कोअर कर्ज वाटप करताना ग्रह गृहीत धरू धरण्यात येत येऊ नये. जी एस टी मुक्त शेती झाली पाहिजे. शेतीच्या सामुग्रीवर जी एस टी लावू नये, ही आपली मागणी आहे. अनेक मागण्या आहे. चला आपण जमूया आणि लढूया. पवार साहेबांच्या नेतृत्वामध्ये सरकारला जागे करूया.